प्रवरा नदीच्या तीरावरची ही सुंदर झाडी, जपलेली, विकसित केलेली, निगा राखलेली. हा जो गुलमोहर आपण बघतोय हा काठावरून वाढलेला आणि थेट प्रवरेच्या पाण्यामध्ये झेपावलेला. एप्रिल मे महिन्याचे दिवस म्हणजे गुलमोहराच्या बहराचे दिवस. खूप छान फुललेला हा गुलमोहर थेट प्रवरेच्या पात्रात झेपावलेला. अनेक वर्षांपूर्वी लावण्यात आलेला हा गुलमोहर आता महाकाय झालेला आहे. हे दृश्य पाहून आपल्याला समजतं की एप्रिल मे महिन्यामध्ये बहरलेल्या गुलमोहराला फ्लेम ट्री का म्हणतात. कोणत्याही निसर्गप्रेमी व्यक्तीला प्रेमात ओढणारं असं हे दृश्य, वेडावून टाकणारं, भारावून टाकणारं. आणि यामुळेच कदाचित म्हणत असावेत, प्रभू सृष्टीचा रंगारी तऱ्हेतऱ्हेचे रंग भरी. ही रंगसंगती, हा रंगोत्सव फक्त निसर्गाच्या किमयेमुळेच आपल्याला बघायला मिळतो. आणि त्यात या रंगोत्सवामध्ये भर घालणारं प्रवरेचं अथांग पात्र, अमृतवाहिनीचं अमृतमय पाणी. प्रवरा काठावर भटकंती करताना जिकडे तिकडे पाहावं तिकडं गुलमोहराची ही बहरलेली झाडं आणि रस्त्यांवर पडलेला गुलमोहराचा सुंदर सडा, गुलमोहराच्या या पाकळ्या येणाऱ्या जाणाऱ्यांचं स्वागत करतात. हा रस्ता म्हणजे आनंदाचा पासवर्ड देणारा रस्ता, सुखसमाधान आणि मनशांतीचा खराखुरा समृद्धी महामार्ग. जो जो या प्रवरा तीराच्या वास्तव्याला येतो मग तो काही मिनिटांसाठी का होईना तो प्रसन्न होऊन जातो आणि आनंदाचा खजिना घेऊन या ठिकाणाहून जातो.
गुलमोहराच्या या शेंगा शाळेमध्ये, कॉलेजमध्ये या शेंगा वाजवण्याचा एक वेगळाच आनंद अनेकांनी घेतलेला आहे.